बोगस मतदान झाल्याचा आरोप झाल्यामुळे सांगलीमध्ये जोरदार गोंधळ झाल्याचं कळतंय. पोलीस आणि मतदारांमध्ये धक्काबुक्की झाली आहे. मालू हायस्कूलमधल्या मतदान केंद्रावरची ही घटना आहे अशी प्राथमिक माहिती मिळते. बोगस मतदान झाल्याचा या ठिकाणी आरोप करण्यात आला आणि त्यामुळे हा वाद उफाळलेला आहे. पोलीस आणि मतदार यांच्यामध्ये धक्काबुक्की सुद्धा झाल्याचा प्रकार दिसून येतोय.
कुणीतरी येऊन मतदान केलं हे कळाल्यानंतर मी त्याच्या समाज कार्यकर्ते विज्ञानदादा यांना बोलवून घेतलं की माझ्या नावावर कुणीतरी मतदान केलेलं आहे आणि पहिल्या बूथवर 2-3 जणांच्या नावावर सुद्धा बोगस मतदान झालं आहे, त्यांना पुढच्या वर्षी करा म्हणून सांगितलेलं आहे. तर आम्ही त्या गोष्टीसाठी दादांना जेव्हा बोलवून घेतलो तेव्हा मोठे अधिकारी फोनवर बोलत असताना त्यांनी पोलीस येऊन अचानक म्हणजे मारामारी, हिंसक पद्धतीनं आम्हाला बूथवरनं आतून बाहेर ओढून काढून खूप दंगा झालेला आहे. असं 5-6 जणांबरोबर तरी घडलेलं आहे. पण ती लोकं कोणत्या तरी प्रेशरखाली पुढं बोलायला आलेली नाही आहेत. पण मला माझं मतदान करायचंच होतं, त्यामुळं मी हा आक्षेप घेतलेला आहे.
स्वप्नील पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. स्वप्नील, हा सगळा काय प्रकार आहे? म्हणजे अक्षरशः जोरदार धक्काबुक्की आणि आरडाओरडा झालेला या दृश्यांमध्ये दिसून येतोय.
त्यांच्या नावे बोगस मतदान झाल्याची घटना निदर्शनास आल्यानंतर हा गोंधळ उडाल्याचं पाहावयास मिळते. त्यानंतर संबंधित महिलांनी जोरदार गोंधळ देखील घातला. यावेळी पोलीस आणि मतदारांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार देखील घडला. सांगलीमध्ये आज लोकसभेसाठी मतदान पार पडतंय. याचसाठी 4 महिला मतदान करण्यासाठी या सांगलीतील मालू हायस्कूल मतदान केंद्रावर आल्या होत्या, परंतु यावेळी त्यांच्या नावावर यापूर्वीच मतदान झाल्याचं त्यांना सांगण्यात आलं. परंतु संबंधित महिलेने आम्ही मतदान केलंच नाही तर आमच्या नावावर मतदान कोणी केलं असा जाब विचारला. परंतु तुमच्या नावावर मतदान झालं असून तुम्हाला आता मतदान करता येणार नाही असं केंद्राध्यक्षांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर हा गोंधळ उडाला. परंतु मतदानावर ठाम असलेल्या महिलांमध्ये आणि पोलिसांमध्ये देखील झटापटीचा प्रकार घडला. यामुळे सांगलीतील मालू हायस्कूलमध्ये बराच काळ गोंधळ सुरू होता. तसेच या ठिकाणी बोगस मतदान झाल्यास देखील आता पाहावयास मिळते. परंतु संबंधित महिलांनी आता निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील केली आहे. तसेच या पत्रामध्ये संबंधित महिलांनी बोगस मतदान कसं झालं आणि ते कोणी केलं याचा खुलासा करण्याची देखील मागणी केलेली आहे. पोलीस देखील आता या सर्वांचा तपास करतायत. संबंधित महिलेने तक्रार दिलेली आहे. यानंतर आता केंद्राध्यक्षांच्याकडनं म्हणणं आल्यानंतर पोलीस पुढचा गुन्हा दाखल करतील.
धन्यवाद स्वप्नील या माहितीबद्दल.